Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर पदवीच्या शेवटच्या वर्षाला असाल, मग BSc असेल, MSc असेल किंवा मग PG कोणतंही असेल किंवा UG जरी असेल, तर कॉमर्स फील्ड असेल, आर्ट फील्ड असेल, या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की गांधी फेलोशिप जी आहे, जी गांधी फेलोशिप आहे, या गांधी फेलोशिपचे अप्लिकेशन जे आहे ते अप्लिकेशन 2026 ते 28 या बॅचचं जी ऑनलाईन अप्लिकेशन प्रक्रिया आहे ही सुरू झालेली आहे. आणि यात जे पदवीच्या शेवटच्या वर्षाला विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ही सुवर्ण संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना सामाजिक क्षेत्रात काम करण्याची इच्छा आहे, लीडरशिप डेव्हलपमेंट करायचं आहे किंवा नेतृत्व गुण ज्यांच्यामध्ये आहे अशा विद्यार्थ्यांना यात अत्यंत चांगली संधी आहे. यात नेमकं काय आहे गांधी फेलोशिप याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, गांधी फेलोशिप जी आहे ती गांधी फेलोशिप 23 महिन्यांची म्हणजे 2 वर्षासाठी गांधी फेलोशिपची फेलो म्हणून तुमची निवड होत आहे. नंतर लीडरशिप आणि समाज बदलासाठी जे काही हा प्रोग्राम आहे या प्रोग्रामचं आयोजन पिरामल फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. जी तरुणांना ग्रामीण भागाबद्दल, ज्या तरुणांना ग्रामीण समुदायासोबत काम करण्याची इच्छा आहे, काही असे विद्यार्थी असतात की फक्त एज्युकेशन घेऊन फक्त पोट भरणं हा त्यांचा जर उद्देश असेल तर या विद्यार्थ्यांसाठी नाही. ज्या विद्यार्थ्यांसोबत आपल्या लोकांसाठी काम करायचं आहे, ग्रामीण भागातील समुदायामध्ये जोडून काम करायचं आहे आणि सोबतच काम करत असताना तुम्हाला त्यातून नवीन काहीतरी शिकायचं आहे आणि त्याच्यासाठी हे गांधी फेलोशिप आहे. या गांधी फेलोशिपमध्ये नेतृत्व गुण तुमच्यामध्ये निर्माण होत आहे, तुम्हाला समाजातील समस्या सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर बनता आहात, तुमच्यात ती क्षमता निर्माण होते आहे आणि सामाजिक परिणाम जर एखादा होत आहे तर त्याचा अनुभव आपल्याला एक नवीन डिझाईन त्यामधून काय दुरुस्त करता येणार आहे, काय बदलाची भूमिका आपल्यामध्ये युवा वर्गामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, या संपूर्ण याचा प्रोग्राम हा गांधी फेलोशिपच्या माध्यमातून आपल्याला नियोजित केलेला आहे आणि त्याची अप्लिकेशन हे सुरू झालेलं आहे. नंतर गांधी फेलोशिपचं काम कोणतं आहे, ऑन ग्राउंडवर अनुभव विद्यार्थ्यांना देणं, प्रॅक्टिकल प्रोजेक्ट राबवणं, नंतर नेटकॅम्प सिस्टीम इमर्शन यावरती सुद्धा यातून भर दिलेला आहे आणि या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम, युवा वर्गाला आपल्या देशासाठी एक नेशन बिल्डर म्हणून घडवण्याचं काम हे गांधी फेलोशिपच्या माध्यमातून आपला विद्यार्थी तयार होत आहे. यात समुदायाशी संवाद तुम्हाला साधता येतो आहे. नंतर स्थानिक प्रशासन जो काही असेल, जो पंचायत समिती असेल किंवा एखादा शिक्षण विभाग असेल, त्यातला एखादा कृषी विभाग असेल, अशा विविध विभागांसोबत तुम्हाला तालुका लेवलला, जिल्हा लेवलला काम करता येत आहे. नंतर नेतृत्व आणि व्यक्तिमत्वाचा तुमचा विकास होत आहे या गांधी फेलोशिपच्या माध्यमातून. तसंच कार्यशाळा असतील, म्हणजे वर्कशॉप असेल, बूट कॅम्प असेल, डेब्रिफ सत्र असतील, या सर्वांची सांगड या ठिकाणी घातलेली आहे. अशा पद्धतीनं ही गांधी फेलोशिप असते. गांधी फेलोशिपच्या माध्यमातून हा 2 वर्षाचा कोर्स आहे. 2 वर्षाच्या कोर्समध्ये तुम्हाला दर महिन्याला 24,000 रुपये स्टायपंड आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून फेलोशिप दिली जाते. 24,000 रुपये, ज्यात तुमचं जे काही निर्वाह आहे त्यातून खाण्यापिण्याची सोय मात्र त्यामधून होत असते आणि शिक्षण सुद्धा तुम्हाला 2 वर्षाचं यातून मिळत असते. नंतर यासाठी अप्लिकेशन कोण करू शकतो, तर यासाठी अप्लिकेशन जो फायनल इयरला आहे, म्हणजे डिग्री कोणती असो, कॉमर्सची डिग्री असेल, बीएससीची डिग्री असेल, आर्टची डिग्री असेल किंवा ॲग्रीची डिग्री असेल, कोणतीही डिग्री तुमची असेल तर तुम्ही शेवटच्या वर्षाला जर असाल तर तुम्ही अप्लिकेशन करू शकता. त्यात तुमचं वय जे आहे ते 25 वर्षाच्या आत पाहिजे. आज अप्लिकेशन करत असाल तर 25च्या आत तुम्हाला तुमचं वय जर 25च्या आत असेल तर तुम्ही अप्लिकेशन नक्की करू शकता विद्यार्थी मित्रांनो. नंतर किंवा तुमचा जर एखाद्या कुठे जर तुम्ही काम करत असाल, कोणीतरी फाउंडेशनशी जोडून असाल किंवा कुठेतरी सामाजिक काम केलेलं असेल गावगाड्यात कुठेतरी, तर त्या अनुभव तुम्ही सुद्धा या ठिकाणी तुम्ही इन्क्लूड करू शकता, सहभाग तुम्ही नोंदवू शकता. या ठिकाणी कोणतीही परीक्षा होत नाही विद्यार्थी मित्रांनो. यात तुमचं एक अप्लिकेशन असतं, एक अर्ज असते, त्या अर्जावरती तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं द्यायची असते. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यूसाठी, तुमचं मुलाखतीसाठी सिलेक्शन होत असते आणि मुलाखती सिलेक्शन झालं की फायनल रिझल्ट ज्या वेळेला मुलाखत झाल्यानंतर ऑनलाईन मुलाखत असते. गेल्या वर्षी मात्र ऑफलाईन मुलाखत मुंबईला वेगवेगळ्या रिजनमध्ये त्यांची मुलाखत घेण्यात आलेल्या होत्या आणि या माध्यमातून तुमचं सिलेक्शन झालं की तुमचं त्या ठिकाणी ट्रेनिंग होऊन तुम्ही 2 वर्षासाठी तुमची नियुक्ती त्या त्या रिजनमध्ये त्या त्या क्षेत्रासाठी तुम्हाला करता येत आहे. या माध्यमातूनच गांधी फेलोशिपच्या माध्यमातून जे विद्यार्थी, मी तुम्हाला सांगतो आहे, जे विद्यार्थी पॅनिक झालेले आहेत, जे स्पर्धा परीक्षा करत आहेत, जे पोलीस भरती करत आहेत, ज्यांना काहीच जमत नाहीये परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड आहे आणि सोबतच काहीतरी पैसे आपण अर्न करायचे आहे, समाजासाठी काम करता येते, सामाजिक क्षेत्रातून काम करून आनंद मिळवून तुम्हाला कुठेतरी जॉब मिळवायचा असेल किंवा कुठेतरी पैसे मिळवायचे असेल तर विद्यार्थी मित्रांनो गांधी फेलोशिप आपल्यासाठी बेस्ट उपाय आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना मी सांगू इच्छितो की गांधी फेलोशिपचे अर्ज सुरू झालेले आहे. सर्व उत्तरं असतील किंवा तुम्हाला योग्य ते गायडन्स देण्याचं काम आम्ही नेचर फाउंडेशनच्या माध्यमातून कायमस्वरूपी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना समाजासोबत जोडण्याचं काम, समुदायासाठी काम करण्यासाठी तत्पर करण्यासाठी, नेतृत्व गुण विकास करण्यासाठी, लीडरशिप डेव्हलप होण्यासाठी आम्ही हे काम करत असतो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर फायनल इयरला असाल, तुम्ही जर एखाद्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आवर्जून सांगतो विद्यार्थी मित्रांनो की अप्लिकेशन फॉर्म भरा. हा अप्लिकेशन फॉर्म भरत असताना मदत लागली तर आम्ही मदत करायला तयार आहोत. सोबतच तुम्हाला प्रत्येकाला मेंटर म्हणून एक व्यक्ती आम्ही देऊ आणि ज्या माध्यमातून तुम्हाला मुलाखतीसाठी सुद्धा आम्ही प्रिपेअर केलं जाणार आहे. आणि याच माध्यमातून जे काही ऑनलाईन आता सेमिनार होणार आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघा. आपल्या जेवढे काही पदवीच्या शेवटच्या वर्षाला असणारे विद्यार्थी असतील, 25 वर्षाच्या आत विद्यार्थी असतील, त्या सर्वांना शेअर करा, जेणेकरून विद्यार्थी इकडे तिकडे इतरत्र भटकत असेल, कुठेतरी सामाजिक कामात गुंतलेला असेल, तर त्या विद्यार्थ्याला या माध्यमातून एक कुठेतरी प्लॅटफॉर्म निर्माण करून जर आपण दिला तर नक्कीच त्या विद्यार्थ्याचं जीवन उज्ज्वल होईल आणि कुठेतरी देशाच्या थोड्या तरी जडणघडणीत त्यांचा हातभार लागेल. हाच एक प्रामुख्यानं उद्देश आपला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला याबद्दलची माहिती पाहिजे असेल तर काय करायचं, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म मी दिलेला आहे. या गुगल फॉर्मवरती आपल्याला आपली अप्लिकेशन भरायचं आहे, संपूर्ण माहिती भरायची आहे. ती माहिती भरल्यानंतर आपण एक ऑनलाईन सेमिनार आयोजित करणार आहोत गुगल मीटवरती. मग ऑनलाईन सेमिनार त्यावर त्या ठिकाणी जे काही गांधी फेलोज आहेत, जे आधी जॉबवर आहेत किंवा कुठेतरी काम करतात, यांचे हेच आपल्याला काय करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला मग नंतर अप्लिकेशन भरायचं आहे. अप्लिकेशन भरण्यासाठी आम्ही आपल्याला मदत करणार आहोत. अप्लिकेशन भरल्यानंतर तुमची मुलाखतीसाठी निवड झाली तर मुलाखतीला सुद्धा तुम्हाला मदत करणार आहोत आणि या पद्धतीने तुम्हाला संपूर्ण तुमची निवड होतपर्यंत आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला एक ग्रुप आहे, त्या ग्रुपला सुद्धा जॉईन व्हा गांधी फेलोच्या. दुसरी गोष्ट अजून एक की आपल्याला काही मदत लागली तर आपण जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती सुद्धा जॉईन व्हा. व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे, चॅनल आहे, त्या चॅनलला सुद्धा जॉईन व्हा आणि इतर सर्व मित्रांपर्यंत ते पाठवा, जेणेकरून तुम्ही या सेमिनारला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हा सेमिनार असेल आणि सेमिनारला तुम्हाला सेमिनार हा अटेंड करायचा आणि या सेमिनारच्या माध्यमातून आपल्याला आपली संपूर्ण जबाबदारी, तुमचं नाव, गाव आणि सर्व जे काही एज्युकेशन आहे त्यावरती आपण जुळलेत तर तुम्हाला आम्ही आमच्याशी जुळून राहाल आणि त्या माध्यमातूनच तुम्हाला याबद्दलची माहिती सुद्धा मिळत राहील आणि निवड सुद्धा होईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांना मात्र हा व्हिडिओ शेअर करा, तुमच्या कॉलेजेसच्या ग्रुपला शेअर करा, स्पर्धा परीक्षेच्या ग्रुपवर शेअर करा, गावच्या ग्रुपवर शेअर करा आणि तुमचं जर फॅमिलीचा ग्रुप असेल त्यावर सुद्धा शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. कारण ही जी संधी आहे ही संधी एकदा जर गेली तर ही संधी आपल्याला मिळत नाही आणि कोणतीही परीक्षा नाही हे लक्षात घ्यायचं आहे. ही गांधी फेलोशिप परीक्षा नाही, तुम्हाला फक्त अप्लिकेशन भरायचं आहे. अप्लिकेशनचे उत्तर बघूनच तुमची निवड त्या ठिकाणी होत असते. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.